संपूर्ण राज्याला हादरून टाकणारी घटना बीड जिल्ह्यातील Massajog येथे घडली होती. या ठिकाणी जे आहे ते सरपंच santosh deshmukh यांना अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली होती. आपल्यासोबत त्यांचं कुटुंब आहे, कारण आज 7 दिवस होतात त्या घटनेला. अद्यापपर्यंत जे आरोपी आहेत, जे मुख्य आरोपी ते मोकाटच आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की काय मागणी असणार आहे या कुटुंबाची. बाई, काय मागणी असणार आहे? आरोपी अद्यापही मोकाट.
मागणी कधीच बदललेली नाही. मागणी एकच आहे, जे झालेलं म्हणजे क्रूर कृत्य आहे ते, त्याला एकच मागणी आहे माझी किंवा गाववाल्याची, सगळ्या समाजाची, की आरोपीला जितक्या लवकरात लवकर जेरबंद करून फाशी किंवा मरेपर्यंत जन्मठेप ह्या दोन शिक्षा आम्ही मागतोय त्यांना, आणि त्यासुद्धा कमी आहेत त्यांना. इतकं बेकार कृत्य त्यांनी केलं आहे. माणुसकीला काळीमा फासणारच नाही तर मनुष्यजात पूर्ण नष्ट होईल अशा घटना घडत चालल्या तर. आणि आता माझ्या भावावर आलं आहे ते, जर इथं त्याला जर रोखलं नाही, योग्य शिक्षा दिली नाही तर खूप चुकीच्या पद्धतीने वाटचाल होईल.
एकंदरीत ही घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी तुम्हाला कधी माहिती मिळाली आणि त्यानंतर तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये गेल्याच्या नंतर काय घटनाक्रम झालेला होता तुमच्या बाबतीत?
त्याच्यामुळं सगळं घडलं आहे. म्हणजे घटनाक्रम ज्या दिवशी झाला मला 5 मिनटात समजलं होतं, फोन केला होता ज्याच्यासोबत जो आमचा सहकारी होता त्यांनी. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर एवढं गांभीर्यानं घेतलं नाही त्याला. ज्या तिथल्या संबंधित अधिकाऱ्याला जे सांगितलं होतं की घ्या यांची फिर्याद म्हणून, त्यांनी जवळपास त्याच्यात 3 तास घालवले आणि त्या 3 तासात हे सगळं संपल्यानंतरच मग फिर्याद झाली. त्याला काही तथ्यच राहिलं नाही. सगळे हे त्यांना त्याच्यामुळं सगळं हे पुढं घडलं.
म्हणजे एकंदरीत त्यांनी जे 3 तास लावले, समजा पूर्ण तुम्हाला समजा एक प्रकारे रोखण्याचंच काम त्यांनी केलं, असं तुमचा काही आरोप वगैरे आहे?
ते आता सगळे तपास झाला ना त्यावेळेसच कळेल. म्हणजे आता आपल्याला काय घडलं आहे, आपण आज बोललो तर आपल्याला म्हणजे तपास आल्याशिवाय आपण कसं त्याला बोलू शकतो, पण जे तपासात आहे ते समोर येणार, सर्वांच्या समोर येणार ते.
एकंदरीत घटना घडल्याच्या नंतर सर्वच राजकीय पुढारी असतील, नवनिर्वाचित आमदार असतील, खासदार असतील, यांनी आपल्या गावाला भेटी दिलेल्या आहेत. मात्र कुठंतरी या सगळ्या प्रकरणामध्ये जो आपल्याला जो पाहिजे जो न्यायाचा विषय तो बाजूला सरकून कुठंतरी राजकारण होतंय का असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, कुठंच राजकारण होत नाही. कारण का कसं आहे, हा राजकारणाचा विषयच नाही. जी घटना घडली आहे ना ती आहे अमानुष घडलेली, त्याच्यामुळं कुणीच राजकारण करायचं संबंध पण येत नाही काही. आणि राजकारण मी इथं समोर आहे, माझं पण मी पण मॅच्युरिटी आहे, मी 40-41 वर्ष माझं वय आहे. मला पूर्ण जाणवतं आहे की जे माणूस जात आहे ना त्या जातीलाच इथं सगळे लोक येत आहेत. राजकारणी असू द्या, समाजकारणी असू द्या किंवा समाजातला कुठला पण घटक असू द्या, कुठंतरी ही गोष्ट थांबली पाहिजे. ही खूप अत्यंत खूप पुढच्या पाठीतली गोष्ट घडलेली आहे, खूप अमानुष आहे, म्हणून सगळे येत आहेत. आणि कोणी राजकारण केलं तर राजकारण होणार बी नाही, कारण तुम्ही मला सांगा की ह्या गोष्टीमध्ये इथं राजकारण झालं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, आणि आमच्याकडून तर होणारच नाही. आम्ही एकदम सर्वसाधारण माणसं होतो, समाजाची सेवा करत होतो, गावासोबत 24 तास रात्रंदिवस राहत होतो. त्या गावामध्ये 18 पगड जाती आहेत, त्याच्यामुळं तुम्ही तिथंच सगळा विषय येतो ना, त्याच्यामुळं कुठला विषय डायव्हर्ट व्हायचा विषयच येत नाही किंवा राजकारण व्हायचा विषयच येत नाही. सगळ्यांची एकच मागणी आहे की भाई आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि ज्या माणसासोबत, ज्या देव माणसासोबत हे कृत्य घडलं आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. दुसरी कुणाची वेगळी काहीच मागणी नाही.
एकंदरीत ज्या दिवशी तो एक मारहाणीचा व्हिडिओ आमच्याकडं पण आलेला होता त्या दिवशी नेमकं म्हणजे ही घटना कुठल्या कारणानं झाली असेल एक काय वाटते तुम्हाला?
घटना जिथं तुमच्याकडे जो मारहाणीचा व्हिडिओ आलेला असेल तो व्हिडिओच्या अगोदरची परिस्थिती सांगतो की आमच्या इथला जो अशोक सोनवणे जो दलित बांधव आहे तो तिथं वॉचमॅन आहे आवादा कंपनीच्या विंड प्रोजेक्टच्या स्टोअरला. तर त्याला मारहाण झाल्यानंतर त्यांनी सरपंच नात्याने फोन केला सरपंचाला की बा कोण येणार, मग सरपंचाला फोन नाही केला, त्यांनी नाही मिटवला विषय तर दुसरं कोण मिटवणार, म्हणून हे माझे बंधू जे आहेत संतोष देशमुख तिथं गेले, त्यालाही मारहाण करण्यात आली. म्हणून गावातले जे काही 2-4 लोक असतील, 4-2 लोक असतील, ते थोडंफार हातापाई झाली तिथं ही. पण ह्याचा असं म्हणजे चुकीचं घटना घडायला एवढा मोठा विषय काही नव्हता. कुठल्याही गावात कोणी काही झालं तर ह्या चिल्लर चाल्लर गोष्टी मारहाणीच्या, शिवीगाळीच्या होतात प्रत्येक गावात. असं कुठं नाही की होत नाही, भाऊभावकीत होतात, गावात होतात. पण ही त्यांनी हे पाऊल जे उचललं आहे ना ते कुठंतरी पूर्ण माणुसकीला काळीमा फासणार आहे.
एकंदरीत तुमची आता शासनाकडे काय मागणी असणार आहे? आता मंत्रिमंडळाचा देखील विस्तार होणार आहे, ठीक आहे, ते चलत राहील, परंतु प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे तुमची?
आत्ता जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांचं स्टेटमेंट बघितलं आम्ही आत्ता, गावाल्यांनी मला दाखवलं आत्ताच की पूर्ण म्हणजे तपास पण करणार आणि कोणाला सोडणार नाही. म्हणजे जे कोणी ह्याच्यात आरोपी आहेत त्यांना सोडण्याचा काही संबंधच येत नाही. त्याच्यामुळं मागणी पण तीच आहे ना आपली, मागणी आणि त्यांचं म्हणणं एकच आहे. तर त्याच्यामुळं हे जे न्यायाची भूमिका आहे आमची, तो न्याय मिळालाच पाहिजे आणि तीच आहे.
तर हे होते संतोष देशमुख यांचे बंधू आणि त्यांनी पूर्ण जी घटना आहे कशा पद्धतीनं घडली याचं देखील सांगितलेलं आहे. आणि हे जे पूर्ण गाव आहे, आता गावाकडून एकच मागणी होत आहे की यातील जे मुख्य आरोपी आहेत आणि याच्यात जे काही आरोपींना अटक करण्यात आलेले आहे त्यांना लवकरात लवकर त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्याकडून मागणी करण्यात येत आहे. रोहिदास हातागळे, मुंबई तक, Massajog, Beed.